अशी एखादी टेक्निक असली असती ज्याने आपलं जगणं पूर्णपणे सोपं झालं असतं तर, ज्या टेक्निकमुळे आपल्या शरीरातलं वीकनेस जाऊन खूप सारं बळ येऊन दैनंदिन कामं करण्यात आपल्याला काहीच त्रास जर झाला नसता तर, असं आयुष्य जिथे प्रत्येक क्षणी मनावरचं ताण जाऊन नेहमी एक प्रकारचं समाधान जर आपल्याला वाटलं असतं तर, असं आयुष्य कुणाला जगू नाही वाटणार. आणि आधी आपलं शरीर सुदृढ असल्याशिवाय आपलं मनही अशा प्रकारे सुदृढ बनू शकणार नाही. ह्या सुदृढ मनाची आणि समाधानी आयुष्याची सुरुवात कशी करायची ह्याविषयी आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि Stoic Vicharमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रो, तुम्ही एखादं काम करता, कधी कधी सुरुवातीला ते खूप अवघड वाटत असतं, पण एकदा उठून आपण त्याची सुरुवात करायला लागलो की पाहता पाहता ते काम आपल्याकडून होऊनच जातं. चांगल्या गोष्टींची जर तुमच्यात वाढ करायची असेल तर तुम्हाला तशा गोष्टींची लागवड करून त्यांना योग्य ते पोषण दिलं पाहिजे. तुम्हाला एखादी सवय लावायची असेल, उदाहरणार्थ तुम्हाला जर walking ची सवय लावायची असेल तर तुम्हाला आधी तिच्यासाठी दिवसातली योग्य ती वेळ राखून ठेवली पाहिजे. जेव्हा ती वेळ येईल तेव्हा कोणताही कंटाळा न करता तुम्ही walking ला सुरुवात केली पाहिजे. आता ह्या सवयी लावताना मनात जो येणारा सुरुवातीचा आळस आहे त्याला घालवण्यासाठी स्वतःच्या मनाला आधी सुरुवात तरी करण्यासाठी कन्व्हिन्स केलं पाहिजे. म्हणजे रोज जर तुम्हाला दहा हजार पावले चालायची असतील तर निदान आज एक हजार तरी चालून घेईन म्हणून चालण्यास सुरुवात करा. एकदा जर तुम्ही उठून चालायला लागलात तर बघता बघता तुमच्याकडून दहा हजार पावलेही चालल्या जातील. आणि जर खरंच जर तुम्ही थकलेले असाल तर निदान पाच हजार तरी पावले तुमच्याकडून चालल्या जातील. आणि एवढं जरी केला तरी तुम्ही आजच्या दिवशी आळसाला मात दिलेली असेल, आळसाला हरवलेलं असेल. आता या संदर्भातच पोमोडोरो म्हणून एक टेक्निक आहे, ती वापरल्या जाते. त्या ठराविक वेळेसाठी आपण कोणत्याच गोष्टीने आपलं मन विचलित होऊ न देता फक्त एकाच कामावर लक्ष केंद्रित करून आपण ते काम करत असतो. म्हणजे तुम्हाला जर वाचनाची सवय लावायची असेल तर तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटे टायमर लावून वाचन करायला लागता आणि नंतर पाहता पाहता वाचनात रममाण होऊन पंचवीस मिनिटांपेक्षाही जास्त वाचन तुमच्याकडून केल्या जातं. ह्याच टेक्निकचा वापर करून तुम्ही एखादी वाईट सवय तोडूही शकता. म्हणजे ठराविक कालावधीसाठी मी ही वाईट सवय करणार नाही असं जर तुम्ही ठराव केला की जर कोणाला स्मोकिंगची सवय असेल तर आजच्या एका दिवसासाठी मी ही सवय करणार नाही, ही वाईट गोष्ट मी करणार नाही, स्मोकिंग करणार नाही असं जर तुम्ही ठरवलं तर एक दिवस तुम्ही करणार नाही, मग हळूहळू तुम्ही दोन दिवस, तीन दिवस अशा प्रकारे तुम्ही वाईट सवय तोडूही शकता. तर नक्कीच मित्र हो, अशा प्रकारे तुम्ही चांगल्या सवयी लावण्यासाठी या विविध टेक्निक्सचा वापर करा. मित्र हो, एका चांगल्या आयुष्याची सुरुवात ही चांगल्या सवयींमुळे होत असते आणि चांगल्या सवयी लागण्यामध्ये तुमचा सगळ्यात मोठा अडथळा निर्माण करणारा जो शत्रू आहे तो एकच आहे, तो म्हणजे तुमचा आळस. त्यामुळे रोज या आळसावर विजय मिळवा आणि तुमचं आयुष्य तुमच्या नियंत्रणात आणा.
मित्र, लहानपणी आपल्याला वेगवेगळे छंद आपल्या आजूबाजूला दिसायचे. म्हणजे जसं की काही लोकांना नोटा जमा करण्याचा छंद असायचा किंवा कुणाला पोस्टाची तिकिटे जमा करण्याचा छंद असायचा. आता काळाच्या ओघात ह्या प्रकारची जी छंद आहेत ती हळूहळू मागे पडताना दिसत आहेत. या सवयी काहींच्या आवडीच्या असायच्या तर काहींना त्यात इंटरेस्ट बिलकुल नसायचा. पण अशाच प्रकारच्या काही महत्त्वाच्या सवयी असतात ज्या प्रत्येकाने लावल्या पाहिजेत, ज्यामुळे आपलं आयुष्य जगणं अगदी सोपं होऊन आपल्याला जगण्यास मदत मिळते. या सवयी कोणत्या ते आपण पाहूया. आता आजच्या इंटरनेटच्या जगात प्रत्येक गोष्ट ऑनलाईन आपल्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही एक सर्च केला तर तुम्हाला सगळी माहिती तुमच्या बोटावर उपलब्ध झालेली तुम्हाला दिसते. पण तरी काही गोष्टी असतात जे आपल्याला मिळणे खूप आवश्यक असतात, जे या ऑनलाईनच्या अल्गोरिदममुळे आपल्याला मिळणं शक्य नसतं. एक पुस्तक घेऊन जेव्हा तुम्ही वाचायला लागता तेव्हा त्यातली माहिती ही त्या लेखकाने एखाद्या विषयावर सखोल अभ्यास करून लिहिलेली असते, जे इंटरनेटवरील आर्टिकल वाचण्यातून मिळणे शक्य नाही. एखादं पुस्तक घ्या आणि ते सखोल वाचून त्यातलं पूर्ण ज्ञान ग्रहण करण्याची सवय लावा. पुस्तकातून तुम्हाला खरी मित्र मिळू शकतील. पुस्तकातून तुम्हाला एक शिक्षक देखील मिळू शकेल. आपल्यापेक्षा कित्येक वर्ष आधी होऊन गेलेली ही अनुभवी लोक आपल्याला या पुस्तकातून भेटून आपल्याशी संवाद साधत असतात. पुस्तकामुळे तुम्ही स्वतःचा पूर्ण विकास करू शकता. तुम्हाला कधीच एकटेपणा जाणवणार नाही. आणि सेनेका म्हणतात तसं फॉलो करा. ते म्हणतात की आपल्याला जास्तीत जास्त लेखकांना फॉलो करायची गरज नाहीये, फक्त नेमकीच लोक घ्या आणि त्यांचा खोलवर जाऊन अभ्यास करा. मार्कस ऑरेलियस म्हणतात की वाचन फक्त वरवरचे चाळून त्याचा मतितार्थ समजून घेण्यासाठी करायचं नसतं, तर त्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी करायचं असतं. चांगलं पुस्तक वाचून चांगल्या गोष्टींचा संग्रह करण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांनीच केला पाहिजे. सेनेका म्हणतात की शरीराला जास्तीची मुभा दिली नाही पाहिजे, शरीराशी सक्तीने राहिलं पाहिजे. जेव्हा बुद्धी एखादी गोष्ट करण्यासाठी आदेश देते तेव्हा ती गोष्ट करण्यासाठी शरीराने अगदी सज्ज राहिलं पाहिजे. या शरीराला कोण मालक आहे याची जाणीव नेहमी करून दिली पाहिजे. यासाठी नियमित व्यायाम आणि सकस आहार घ्यायला हवाच. मित्रो, व्यायामाच्या बाबतीत वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे गैरसमज झालेले आहेत. कित्येक लोकांचा तर व्यायाम करण्यामागचा हेतू हा शरीर सौंदर्य वाढवणे हा एकच असतो. कित्येक मस्कुलर लोक अगदी चार पाऊलं चालले की अगदी धाप लागल्यासारखं करतात. व्यायाम तुमच्या शरीराला सुदृढ करण्यासाठी करा. काही गोष्टी करण्यापासून तुम्ही रोखले जाता कारण ते करण्यासाठी तुमच्यात पुरेसं बळच नसतं. ते बळ निर्माण करण्यासाठी हे व्यायाम केलं पाहिजे. काही कारणामुळे तुमच्याकडून हे व्यायाम जरी होत नसलं तरी निदान रोज दहा हजार पावले तरी चालत जा. या सर्व गोष्टी करण्यासाठी कित्येक लोक त्यांच्याकडे वेळ नाही असं कारण सांगतात. पण मित्र हो, हे आयुष्य तुमचं आहे. हे देवाची खूप मोठी कृपा आहे ज्याने तुम्हाला आपल्याला हे शरीर एवढं सुंदर दिलेलं आहे, पण यासोबतच याला सांभाळायची त्याने जिम्मेदारीही आपल्यावर दिलेली आहे. हे शरीर सुदृढ करणं हे फक्त तुमच्या एकट्यासाठीच नाही. जरी तुमच्याकडे कोट्यावधी रुपये असतील, पण जर भर चौकात तुमच्या कुटुंबियांना काही गुंड लोक त्रास देत आहेत तर तिथे तुमच्या संपत्तीचा काही एक उपयोग नाही मित्र हो. उद्या तुमच्या देशाला तुमची गरज लागू शकते किंवा एखाद्याला जर इमर्जन्सीमध्ये खांद्यावर उचलून न्यायची वेळ आली तर, तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला सक्षम बनलं पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टी करणे आज जरी तुमच्याने शक्य नसतील तरी तुम्ही सुरुवात तरी करू शकता ना. एपिक्टेटस म्हणतात की आपण सर्वोत्कृष्ट कधीच होणार नाही या विचाराने हताश होऊन ती शिस्त सोडायची नसते. त्यामुळे व्यायामाची सवय सुरुवात करा आणि ती दररोज कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करा. मित्र हो, दिवसातून तुम्ही कित्येक लोकांना भेटता, तुमचे मित्र, तुमचे कुटुंबीय, सहकारी किंवा बसमधले प्रवासीही असो, पण तुम्हाला स्वतःलाच भेटण्यासाठी एकांत शोधून काढावा लागतो आणि एकांत मिळाला तरी तिथे आपला मोबाईल किंवा इतर करमणुकीची माध्यमं असल्यामुळे ती गोष्ट घडून येण्यापासून वंचित राहते. पण हे खूप महत्त्वाचं आहे मित्र हो, आपल्याला दिवसातून एकदा तरी स्वतःला भेटलं पाहिजे. त्यासाठी सोपा उपाय म्हणजे रोजनिशी लिहिणे. या रोजनिशीमध्ये काही लोक त्यांचं दिवसाभराचं जे काम असतं किंवा काही हिशोब असतं ते लिहून ठेवत असतात, काय काय घडलंय याविषयीचं वर्णन ते उतरून काढत असतात. असं करण्यात काही वाईट नाहीये आणि असं जर तुम्ही करत असाल तर ते तुम्ही चालू ठेवा, पण यासोबतच एक अशी रोजनिशी चालू करा जिथे दिवसभरातल्या कोणकोणत्या गोष्टीविषयी तुम्ही कृतज्ञ आहात ते लिहिण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच त्याच्याशी साजेल असा एखादा कोट जर लिहिला तर ते अगदीच उत्तम होईल. आता अशा प्रकारची कृतज्ञता डायरी लिहिल्यामुळे तुमच्या मनावरचा कोणताही तणाव असेल तो हलका होऊन तुम्हाला समाधान जाणवायला लागेल आणि ही एकच गोष्ट असेल जी रोज आपल्याला आठवण करून देईल की जगायला किती कमी गोष्टींची गरज आहे. त्यामुळे निरर्थक गोष्टीमागे आपण आपलं आयुष्य खर्च करून आपला वेळ व्यर्थ घालण्यापासून आपण रोखले जाऊ. त्यामुळे या सवयी तुम्ही देखील लावण्याचा प्रयत्न नक्कीच करा. धन्यवाद.